युवकांचे मार्गदर्शक, आधारस्तंभ, प्रेरणास्थान, तरुणांचा आशास्थान, राष्ट्रीय दलित पँथर कामगार युनियनचे अध्यक्ष रवींद्र अण्णा मोकळ यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा ते तीन भव्य मिसळ पार्टीचं आयोजन नाशिक रोड रेल्वे मालधक्का इथं करण्यात आलं होतं. यावेळी कामगार नेते रवी मोकळ यांनी केक कापताच त्यांच्यावर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला. या अभिष्टचिंतन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून महात्मा फुले महामंडळाचे प्रादेशिक आयुक्त संतोष शिंदे, शिवनारायण शेठ सोमानी, कुंदन महापात्रा, ॲडव्होकेट चंद्रकांत लोंढे, माजी नगरसेवक हरीश भडांगे, प्रशांत दिवे, दामोदर पगारे, राजू मोकळ, दीपक वाघ, चंद्रकांत भालेराव, भारत निकम, सतीश राजपूत, मुनाफ शेट्टी, लक्ष्मण वाल्मिकी, किरण चंद्रमोरे, रवी चावरिया, संतोष कांबळे, दिनेश कटारे, दिनेश आहिरे, आकाश भालेराव, रवींद्र जगताप, बाळासाहेब भालेराव, संतोष आहिरे, सचिन भालेराव, प्रमोद सोनकांबळे, विश्वनाथ भालेराव, किरण लोखंडे हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं आयोजन लालचंद शिरसाट, प्रमोद गायकवाड, नंदू चंद्रमोरे, किरण गाडे, ज्ञानेश्वर पवार, राकेश माने, निलेश बागुल, किशोर कटारे, अविनाश रिपोर्टे, उत्तम पगारे, आकाश सोनवणे, संदीप भोळे, आनंद कर्डक, सागर कांबळे, संजय पाटोळे, संदीप गायधनी, संतोष केदारे, संदीप रिपोर्टे आदींनी केलं होतं.
त्यांच्या प्रेमापोटी इथे आलो. असे आपले सर्वांचे मोठे भाऊ रवी
भाऊ थोडं सरका फक्त. हे या साईडला सारखा थोडं. हा, ओके.
अनेक तरुणांना असं वाटतं
तुम्ही सेंटरमधून काढा ना, सेंटरमधून चांगले येईल तुमचे.
का रवी अण्णा अजूनही तीस पस्तीस वर्षातच अडकलेले आहे, परंतु अण्णांनी स्वतःच्या शरीराची इतकी काळजी घेतली की पन्नासाव्या वर्षात ते तिसाव्या वर्षाच्या होते.
मला क्रॉस शॉट घ्यायचे असतात.
आणि अण्णा तुम्ही शतायुष्य व्हाल अशी मी भगवंत चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला तुमचं पुढील आयुष्य हे निरोगी आणि उदंड असे लाभो, तुमच्या हातून परिवाराची समाजाची सेवा घडो आणि आमच्यासारख्या लहान लहान भावांवर कायम आपला छत्र कायम राहावं असं खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
अण्णा मोकळ आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसांनी सांगतानाच हरिभाऊंनी सांगितलं का अण्णा आज पंचवीस वर्षाचेच वाटतात. अण्णा आपल्यासाठी अण्णा तीस नाही अठराचेच आहे. कॉलेजला जायचंय, कॉलेजला. त्याला खटला म्हणतात, कोर्टात चालतो त्याला खटला म्हणतात. आणि आमच्या सर्व मित्रांच्या मनावर प्रेम करतात त्यांना रवी अण्णा मोकळ म्हणतात. जय भीम.
म्हणजे यांच्या घरचा परिवार म्हणजे रवीच्या तर अक्षरशः आई आणि आजी यांच्यापासून माझे त्यांचे संबंध आहे. खरोखर कुटुंब कसं असावं आणि त्यांना संस्कार कसे द्यावे हे ह्या कुटुंबाकडून शिकायला हवं आहे. रवी आणि कैलास हे मुख्य माल धक्क्यावर, हे दोघं जण धक्क्यावरती एक शान म्हटली तरी चालेल. कसं काम डिस्टर्ब करायचं, कसं द्यायचं, कोणाला कोणालाही भेदभाव न करता काम मिळालं पाहिजे हे त्यांची अपेक्षा असते आणि त्या हिशोबाने ते काम करतात. तर त्यांना या वाढदिवसाच्या मी लाख लाख शुभेच्छा कर देतो आणि त्यांचं निरोगी आयुष्य राहो, अशीच भरभराट धक्क्याची होवो ही अपेक्षा करतो. आणि रवी.
जमलेले सर्व आमचे भारतजी निकम असेल, वैशालीताई नानी असतील, आकाशजी भालराव असतील, त्याचबरोबर सर्व शुभेच्छा सर्वांनी दिल्याबद्दल मानतो. खरं तर बोलायचं म्हटलं तर आता काही समजू नाही राहिलं, कारण ज्यावेळेस आणि त्यामधले आपण आपल्याला रवा दिसतो, दिसतात, सगळं दिसतं, परंतु त्या शिरा जी गोड करते ती साखर कधी दिसत नाही. बोलायचं म्हणजे हा जो वाढदिवस माझा आज या ठिकाणी साजरा केला, ते माझे मित्र आहे, माझ्या युनियनचे सदस्य आहेत, यांनी अक्षरशः दहा दहा हजार स्वतःनी काढले आणि वाढदिवस या ठिकाणी साजरा होतो एवढ्या मोठ्या संख्येने. याचं लाखापेक्षा जास्त मूल्य झालेलं आहे, खर्चही तेवढाच झालेला आहे. तर या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो. आपण सर्वजण माझ्या पाठीशी आहे.
या ठिकाणी प्रशांत भाऊ दिवे, रोशनजी आढाव, नितीन भाऊ चंद्रमोरे या ठिकाणी आले. एवढा चांगल्या पद्धतीने साजरे झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि थांब या ठिकाणी प्रशांत भाऊ दिवे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.